नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या परत या व्हिडिओमध्ये. बघा, आपण माग पहिल्या कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, माल पूर्ण तुम्हाला दाखवलेला आहे. आता याच्यात चाळीस बोकड किंवा पाठी दोन्ही मिक्स पंचवीस बोकड आणि पंधरा पाटींचं सौदा झालेला आहे आणि त्या विक्री झालेल्या आहे. बघा, आता गाडी तर भरणं चालू आहे माल. तुम्ही बघू शकता, असे नग असे एक क्वांटिटी असते आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये राजस्थानी बोकडांची. आता त्यामध्ये शिरोही, कोटा, सोजत आणि मालवा असे सगळ्या प्रकारचे त्यांनी खरेदी केलेली आहे. आता काय रेटनं केली, कशी केली, आपण पुढे स्वतः त्या ज्यांना घेतली कस्टमर त्यांना तर विचारणार तो. त्यापूर्वी बघा, ज्यांना ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी सिल्लोड तालुक्याला एकदा अवश्य भेट द्या. कॉल सतत कॉल करून फक्त विचारपूस करण्यापेक्षा आपण प्रत्यक्षात येऊन पाहावं अशी सर्वांना विनंती आहे. कारण काय होतं माहिती आहे का, कॉलवर आणि समोरासमोरचा खूप मोठा फरक असतो. जेव्हा तुम्ही कॉलवर बोलता ते वेगळं म्हणजे वेगळं असतं आणि जेव्हा समोरासमोर येऊन सौदा कराल ना तेव्हा खूप मोठा फरक असतो बघा. कारण प्रत्यक्षात आपल्या स्वतःच्या नजरेने स्वतः बोकड चॉईस करू शकतो, निवडू शकतो आणि बघू शकतो क्वालिटी. परत परत कॉल करून करून परेशान न करता एक डायरेक्ट सिल्लोड तालुक्यात यायचं आणि कॉल करायचं, प्रत्यक्षात भेटायचं, जेणेकरून आपला ग एक समज असतो की व्हिडिओमध्ये वेगळं असं वेगळं, तर त्यामुळं कसं आहे स्वतःच्या नजरेने बघितलं ना खूप मोठा फायदा होत असतो बघा. आता ही क्वालिटी आपण त्या व्यापाऱ्याने दिलेली आहे. चाळीस बोकडांची गाडी लो भरतायत, कारण सकाळी साडेसात वाजताच विक्री झालेली आहे चाळीस बोकड. तुम्ही अशी क्वालिटी बघू शकता. बघा, आता गाडी पूर्ण चाळीस बकरांचा लॉट विक्री झालेला आहे बघा, सात हजार पाचशे ना. आता एक कस्टमर इथे उभे. तर नमस्कार, किती ब चाळीस बोकड घेतले का?
चाळीस चाळीस.
आता काय खरेदी केली, काय रेटनं?
हे सात हजार पाचशे.
हो का, कसं वाटलं सौदा?
एक नंबर, एक नंबर आहे.
एक नंबर सौदा झाला ना? तर ग्राहक खुश तर व्यापारी खुश, सगळे खुश.
एक नंबर क्वालिटी.
त्यामुळं घरपोच डायरेक्ट गाडी सिल्लोडचीच आहे ना.
घरपोच सेवा, घरपोच सेवा. हो.
आता डायरेक्ट आता बघू शकता सात हजार पाचशे एक नंबर क्वालिटी निवडलेली तुम्ही बघा. हा, किती पाटी घेतल्यात, किती बोकड घेतलेले आहेत? थांबा, पंधरा पाटी आणि वीस बोकड घेतलेले आहे, पंचवीस बोकड, पंचवीस बोकड घेतलेले. तर बघा, एक नंबर क्वालिटी त्यांनी घेतलेली आहे. तर ज्यांना कोणाला असं सकाळच्या झडपत करा, तर सकाळी सकाळी तुम्ही ज्यावेळेस गाडी येते ना त्यावेळेस जर खरेदी केलं तर मित्रांनो तुम्हाला टॉप क्वालिटी आणि फ्रेश माल भेटतो. काय होतं, आपण जर दुपारून आलो दुपारून आलो ना तर मग माल टॉपचा माल कटून गेलेला असतो. तर पण मग या गाडीत पूर्ण टोटल टॉप क्वालिटी माल आलेला आहे. तर एक नंबर क्वालिटी पूर्ण तुम्ही दिवसभरात केव्हा पण येऊ शकता. तर सात हजार पाचशे म्हणजे आपण काही एवढं नाही, आपल्या राजस्थानला जायलाच खूप खर्च लागतो बघा मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही क्वालिटी बघू शकता. एक नंबर गाडीत आता माल भरणं चालू आहे. तर चाळीस बोकडांची गाडी पाठा आणि बोकड शिरोही, सोजत, कोटा, अजून हंसा, मालवा या प्रकारचे बकरं या गाडीत चाललेले आहे आता डायरेक्ट कस्टमरच्या घरी. बघा क्वालिटी, एक नंबर क्वालिटी बघा कशी क्वालिटी. अशा मित्रांनो तर बघू शकता, नक्कीच कॉल करून येऊ शकता बे. तर